हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी आज ब्लॉग चालू केलेला आहे. तर चला आज म्हटलं जरा कसं आहे, कुणाला आजारी असल्यामुळे त्याच्या तोंडाला काही चव नाही, तर त्यासाठी म्हटलं ढोकळा करूया, तर ते तरी खातोय का बघूया. चला तर कुणालच्या मित्राची मम्मी आहे, त्या ढोकळ्याचं पीठ बनवून देतात, खूप छान बनवतात. त्याच्यामध्ये काहीही टाकायची गरज नाही आहे आपल्याला, त्या पिठामध्ये त्या सगळं टाकून आपल्याला बनवून देतात. त्याच्यामध्ये फक्त कलरसाठी हळद टाकून घ्यायची आणि हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो ना, तर तसे हे पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे. ते पीठ एक सलग असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर बघा हे असं भिजवून घ्यायचं आणि छान असं हे पीठ आता रेडी झालेलं आहे. चला तर पुढे एक दुसरा कुकरचा डबा घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, कारण की नंतर आपला ढोकळा तयार झाल्यानंतर तो व्यवस्थित निघायला हवं ना, चिकटायला नको त्यासाठी. तर चला सगळ्या बाजूने तेल लावून झालेलं आहे आणि आपण जे पीठ तयार केलं आहे ते याच्यामध्ये वतून घेऊया. छान असं बघा पीठ व्यवस्थित एकसारखं झालेलं आहे, कुठेही त्याच्यामध्ये गाठी राहिलेल्या नाही आहेत. मला बाहेरच्या ढोकळ्यापेक्षा घरी केलेला जास्त आवडतो, बाहेरचा शक्यतो मला आवडतच नाही. चला तर आपलं हे करून झालंय. तर हा डबा आपण आता कुकरमध्ये ठेवून देऊया. ठेवताना व्यवस्थित ठेवा, चटका बसायला नाही पाहिजे. मला तर शक्यतो स्वयंपाक करताना चटका बसत नाही, क्वचित कधीतरी चुकून होतच ते. चला तर आता आपण ह्याला झाकण लावून घेऊया आणि झाकण ना शिट्टी काढून मग झाकण लावायचं आहे, शिट्टी लावून झाकण नाही लावायचं आहे. आणि हे बघा मी शिट्टी काढली आहे आणि आता झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा आता कुकरमध्ये ढोकळा शिजण्यासाठी ठेवला आहे. 20 मिनिटांनी मी उघडणार आहे. तर तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती जे आपण पाणी टाकतो ना गोड, तर ते बनवून घेऊया. तर बघा कुकर लावलाय तिकडे, तर त्याचा आवाज येत असेल थोडासा. आणि मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलं आणि एवढी साखर घेतली आहे गोड पाणी बनवण्यासाठी. म्हणजे ढोकळा होईपर्यंत हे पाणीसुद्धा म्हणजे ही साखरसुद्धा आहे ना व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळेल. चला तर ही मी साखर विरघळून घेते आणि पुढची प्रोसेस दाखवते. तर इथे बघा फोडणीसाठी मी मोहरी घेतली आहे, बारीक मोहरी वापरते मी आणि बारीक मोहरीचं छान लागते. गोड पाणी जे तयार केलं आहे ते हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तर 20 मिनिटं झालेले आहेत. तर आता कुकर उघडून बघूया की ढोकळा तयार झालाय का.
तर ह्या सुरीने आपण चेक करूया की सुरीला आपण असं टाकून बघूया, सुरी एकदम क्लीन निघाली ना तर आपला ढोकळा छान तयार झाला. वाव, हे बघा, तर ढोकळा आपला रेडी झालाय. तर आपण काढून घेऊया. हे बघा कसा फुगलाय मस्त ढोकळा, मस्त तयार झालाय ढोकळा, कसा फुगून वरती आलाय तो. मी परत एकदा चेक करते. वाव, ढोकळा रेडी झालाय. तर आपण एक आता ताटामध्ये काढून घेऊया. अरे, डब्बा टाकायच्या आधीच ढोकळा निघालाय. वाव, मस्त निघालाय. आणि हे बघा एकदम व्यवस्थित सगळीकडून निघालाय आणि मस्त झालाय. आता थोडंसं वाफ कमी होऊ दे, मग मी ह्याला कट करते. मस्त स्पॉन्जी झालाय. मी कट करून घेते आता. मस्त कट होतोय, चिकटत नाही अजिबात सुरीला. गरम आहे अजून. याला मी ना सरळ करायला पाहिजे होतं ढोकळ्याला, उलटं टाकले आणि मी तसंच कट केलाय. असो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कसला स्पॉन्जी झालाय बघा, एकदम मस्त झालाय. चला तर मी आता एक छोटीशी कढई ठेवली आहे फोडणीसाठी. एक 2 चमचे मी तेल टाकून घेते. कढई गरम झाली, छोटी आहे ना तर लगेचच गरम झाली ती. आणि आता तेल गरम होतंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला सर्वात आधी मोहरी टाकायची आहे. चला तर तेल गरम झालंय, मी मोहरी टाकून घेते. भरपूर अशी मोहरी टाकून घ्यायची कारण मोहरी छान लागते. आता गॅस बारीक केलाय मी, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. मी लांब सरकले कढीपत्ता टाकताना. आता मी गॅस बंद करणार आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कारण ही गावरान मिरची आहे ना तर त्याचा खाट खूप येतो. चला आता ही फोडणी आपण ढोकळ्यावर टाकून घेऊया.
कसा दिसतोय ढोकळा, मस्त यम्मी यम्मी. चला आता आपली फोडणी टाकून झाली आहे. तर मी आधी थोडंसं गोड पाणी टाकलं होतं ढोकळ्यावरती, ते काय दाखवलं नाही मी. त्याच्यानंतर फोडणी टाकून घेतली आणि आपली फोडणी टाकून झाल्यानंतर मी अजून थोडंसं साईडच्या बाजूने मी परत गोड पाणी टाकलं आणि मधल्या बाजूने, म्हणजे आधी थोडंसं आणि नंतर थोडंसं असं पाणी टाकून घेतलं. आणि अर्धी वाटी एवढं मी पाणी घेतलं होतं ना, तर तेवढं काही सगळं लागलं नाही आहे गोड पाणी. सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पण मी हे असं ढोकळा बनवते. आणि सगळ्यात शेवटी मग मी कोथिंबीर टाकली भरपूर अशी. तर ढोकळा खूप छान झाला होता. आणि मेन म्हणजे कसं आहे, कोणाला थोडंसं तोंडाला चव यावी यासाठी मी जरा ढोकळा केला होता. चला तर आपला ढोकळा इथे रेडी झालेला आहे. नीट नीट प्रामाणिकपणे सांगा, उगीच वरवरचं सांगू नका. तोंड आ जरा खावा तोंडातलं म्हणजे सांगता येईल.
सुपर. सुपर झालं, सुपर. सुपर झालं, सुपर.
छान झालंय ना? कुणाल तुला आवडलं का? ठीक आहे खा. कुणालसाठीच केलंय, त्याला काय जेवण जात नाही म्हणून. संध्याकाळचा व्ह्यू बघा कसा आहे, कसलं दिसतंय भारी. चला तर मी घर साफसफाई करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, कारण आपले गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्यासाठी घराची क्लिनिंग ही सर्वांचीच चालू असेल. कोणाची झाली असेल, कोणाची अजूनही चालू असेल माझ्यासारखी. तर मी सोमवारी सकाळी क्लिनिंग करण्यासाठी चालू केलं होतं, संडेला काही करणं झालं नाही त्यामुळे. आणि प्रत्येक सणाला आपण घराची क्लिनिंग करत असतो आणि आधीमध्ये तर होतच असते आणि माझी तर सतत ही घरामध्ये क्लिनिंग चालूच असते, पण सणाच्या निमित्ताने आपण घरामधली डीप क्लिनिंग करत असतो. सगळं म्हणजे एक ना एक अंथरूण धुणं, भांडे घासणं, सगळ्या घरामधील जाळ्या काढणं, साफसफाई करणं, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. त्यामुळे घरसुद्धा छान राहतं आणि घर स्वच्छ ठेवल्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब वाटतात. पण माझं कसं आहे, नेहमीच मी घर स्वच्छ ठेवते, पण बऱ्याच जणांना काय वाटतं, ही काय सतत घर क्लीन करते, काय झाडते पुसते. पण कसं आहे, पहिल्यापासून ज्या आपल्याला सवयी असतात, म्हणजे माझ्या तर चांगल्याच सवयी आहेत, पण बऱ्याच जणांना पाहिलं की असं वाटतं काय सतत ही साफसफाई करत असते. तर असं चला, ज्यांना ज्या गोष्टी आवडतात ते करतात, मला ज्या गोष्टी आवडतात त्या मी करते. तर बघा मी साफसफाई करायला सुरुवात केली. म्हणजे मला खरं तर सोमवारी ड्युटीला जायचं होतं, तरीसुद्धा म्हटलं जेवढं होईल तेवढं आपण करूया. मग मी सोमवारी सकाळी आपलं हॉलमध्ये किंवा किचन, बेडरूम या सगळ्या गोष्टी मी आधी झाड झटक केल्या, नंतर मग खिडक्या हे ते सगळे साफ करून पुसून घेतल्या.
आणि त्याच्यानंतर मग मेन डोअर, बाहेरचा सेफ्टी डोअर, सगळ्याच गोष्टी मी साफ करून झटकून पुसून घेतल्या. आणि फक्त माझ्या आता किचनमधली जे रॅकवरचे भांडे आहेत रोज वापरण्याचे, तर ती भांडे राहिलेले आहेत. तर मग मी संध्याकाळी कामावरून आल्यानंतर जेवण वगैरे झाली की मग मी रात्री ती जी काही भांडे आहेत ती सगळी क्लीन करून घेणार आहे. म्हणजे मग माझं सगळं काम आणि घर म्हणजे कंप्लीट क्लिअर होऊन जाईल. आणि मलाही खरं तर खूप आवड आहे घर सजवायची किंवा घर स्वच्छ ठेवायची, त्यामुळे मला कोणी काही म्हटलं तरी मी सतत माझं काम चालूच ठेवते. कारण जॉब मला खरं तर जॉब करायला आवडतं, घर स्वच्छ ठेवायला आवडतं, परत आपल्या घरातल्या लोकांना सगळ्या गोष्टी वेळेवर द्यायला सुद्धा आवडतं. त्यामुळे मी शक्यतो घर आणि काम याला जास्त मी महत्त्व देते. चला तर आता आज मी सगळं क्लीन केलं की उद्या आपल्याला हरतालिकेची पूजा करायची असते, घरातील देवपूजा करायची असते, तर या गोष्टींना मला उद्या व्यवस्थित असा वेळ देता येईल, त्यासाठी मी आज रात्री सगळं क्लिअर करून घेईन. आणि बघा माझ्या घराची हाईट खूप जास्त आहे इतर घरांपेक्षा आहे ना, आमचं ग्राउंड फ्लोअरला घर असल्यामुळे आमच्या घराची हाईट जास्त आहे, त्यामुळे फॅन मला सहजासहजी पुसता येत नाहीत. तो लाकडी घोडा असतो ना, तर ते आणून त्याच्यावर चढून ते पुसावं लागणार आहे. पण घरात कोणीतरी असताना हे काम करावं लागणार आहे, नाहीतर पडण्याची वाटते. आणि गणपती येतात तर त्यावेळेस खूप छान वाटतं, ते 10 दिवस खूप छान वाटतात. जेव्हा ढोल ताशे वाजतात त्यांचा आवाज ऐकून इतका उत्साह येतो, खूप छान वाटतं मला तरी. चला तर सगळी कामं आवरून झाल्यानंतर मी रेडी झाले माझ्या कामावर जाण्यासाठी. आणि सणवार आहेत तर म्हटलं की आपण कानातले वगैरे घालूया, पैंजण घालूया. या गोष्टी मी रोज वापरत नाही, कारण रोज घालायला मला काही एवढं आवडत नाही, पण सणवार असले की मी घालते.
पैंजण घालते मी, कारण मी पैंजण किंवा सोन्याचे कानातले मी रोज डेली यूज नाही करत. असं सणवार वगैरे असेल ना तर मी पैंजण वगैरे अशा सगळ्या गोष्टी मी घालते. रोज मला घालायला नाही आवडत सोन्याच्या कानातले वगैरे ह्या गोष्टी. तर पैंजणसुद्धा रोज वापरायला पाहिजे खरं तर, त्यामुळे मी पैंजण वगैरे घातले. खूप दिवस झाले माझं जोडवे करायचं चाललंय, पण मला काही जायला टाईमच भेटत नाहीये. चला आता गणपतीमधून करेन मी जोडवे.
तर बघा तुम्हाला मी माझे कानातले जवळून दाखवते. आणि पैंजण पण मी माझ्या आधी खूप मोठ्या डिझाईनचे होते, त्याचं नाव नाही आठवत मला. ते लांब लांब साखळ्या असायचे बघा त्या पैंजणला, असे मध्ये एक मोठी आणि साईडला छोट्या छोट्या अशा साखळ्या असलेले पैंजण होते बघा आधी. त्याचा खूप आधी ट्रेंड होता, त्यावेळेस मी सुद्धा घेतले होते आणि ती डिझाईन खूप मोठी वाटत होती मला, त्यामुळे मग मी ते
चेंज करून मग मी दुसरे घेतले, छोटी नाजूक अशी डिझाईन घेतली. तर हे बघा, माझ्या कानातले दिसत आहेत का? हे असे छोटूसे कानातले आहेत जे की आपण रेग्युलरसुद्धा यूज करू शकतो, पण मी रोज वापरत नाही, कारण मला ते सोनं वगैरे रोज वापरायला काही आवडत नाही, त्यामुळे मी चला तर आज घरामध्ये खूप कामं केली, खूप म्हणजे थोडीफार केली, कारण सगळी कामं एकाच दिवशी करणं काही शक्य नाही. त्यामुळे म्हणजे घरातली झाडझटक केली, सगळं दारं म्हणा, खिडक्या म्हणा, फरशी या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आता फक्त किचनमधली भांडी घासायची राहिलेली आहेत, तर आज संध्याकाळी ती पण मी कामावरून आल्यावरती घासून घेणार आहे, म्हणजे मग घर सगळं क्लीन होईल. आणि आज सोमवार आहे, तर आज खूप दिवसातून कुणाल स्कूलला गेला आहे, तर बरं वाटतंय, कारण तो खूप म्हणजे असं बरेच दिवस कधी आजारी पडला नाही, पण यावेळेस खूपच दिवस तो आजारी पडला आणि त्याला अजून पण थोडं काय म्हणतात वीकनेस आहे. तर त्याला आज पण स्कूलला काही जायचं नव्हतं, पण त्याला म्हटलं मी तू जा आणि काही वाटलं तर फोन कर, म्हणजे मग मी तुला घ्यायला येईन. तर अजून तर फोन आला नाही आहे, तर तो व्यवस्थित आहे. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा. आणि तुमची पण गणपतीची तयारी चालू असेल ना, तर माझ्यासुद्धा घरी म्हणजे सासरी गणपती आहे, पण मी बसवत नाही. आणि आम्ही ज्या सोसायटीमध्ये राहतो तिथेसुद्धा खूप जोरात साफसफाई चालू आहे, म्हणजे सगळं झाडणं किंवा पूर्ण सोसायटी धुवून घेणं. इथे गणपतीमध्ये आणि दिवाळीमध्ये खूप जोरात तयारी असते आणि सोसायटी पूर्ण धुतली जाते. तर खूप छान इथे सुद्धा आमच्या सोसायटीमध्ये गणपती बसवले जातात, तर ते मी तुम्हाला सुद्धा नक्कीच दाखवेन. आणि उद्या
मी चालले इशूला आणायला आणि बघा पाऊस चालू आहे, मी दाखवते. चांगलाच पाऊस येतोय आज सकाळपासून.
चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.